श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आज रविवार एकवीस जुलै गुरुपौर्णिमा म्हणजेच आषाढ पौर्णिमा. तसं तर प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येते, पण आषाढ महिन्यातील जी पौर्णिमा आहे त्याला व्यासपौर्णिमा म्हटलं जातं किंवा गुरुपौर्णिमा म्हटलं जातं. आणि या गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही सेवा केले जर किंवा काही छोटे उपाय केले तर त्याचं फळ हे आपल्याला नक्की प्राप्त होत असतं. आणि म्हणून आजच्या दिवशी तुम्ही कापुरासोबत ही एक वस्तू जाळा. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, तुम्ही भरपूर काम करता किंवा कष्ट करता तरी त्या मोबदल्यात तुम्हाला पैसा मिळत नाही, तुमच्या घरात आर्थिक चणचण नेहमीच राहते किंवा घरातील लहान मुलं हट्टीपणा करतात किंवा काही लोकांच्या घरामध्ये चिडचिड होते, तर हे सर्व कमी करण्यासाठी तुम्ही या पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच गुरुपौर्णिमेला संध्याकाळी एक उपाय करू शकता. तर चला मग जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि सोबत बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच यापुढचे जे जे नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर आता बघा, आज गुरुपौर्णिमा आहे. दिवसभरात आपण अनेक सेवा केलेल्या आहेत, पण तरीसुद्धा आर्थिक प्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला संध्याकाळी एक उपाय करायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला हा उपाय दिवे लागण्याच्या वेळी करायचा आहे. म्हणजेच तुम्ही हा उपाय साडेसहा पासून अकरा वाजेपर्यंत करू शकता. तसं तर साडेसहा ते साडेसात या वेळामध्ये केला तर हरकत नाही. लक्षात घ्या, दिवे लागण्याच्या वेळेच्या आधीच तुम्ही तुमचं घर सर्व स्वच्छ साफ करून झाडून घ्या. दिवे लागल्यानंतर आपण घरामध्ये झाडू मारत नाही, कारण असं म्हटलं जातं की दिवे लागल्यानंतर म्हणजेच अंधार पडल्यानंतर आपल्या घरात जर झाडू मारला तर आपल्या घरातील जी काही लक्ष्मी आहे ती निघून जाते. आणि म्हणून सुरुवातीलाच तुम्ही घर स्वच्छ करून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला साडेसहा नंतर देवासमोर बसून एक उपाय करायचा आहे. तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसा, एक मातीचं भांडं घ्या, त्याच्यामध्ये अखंड तांदूळ घ्या आणि त्या अखंड तांदळामध्ये भीमसेनी कापराच्या सात वड्या घ्या. आता तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला तुमच्या हातामध्ये तीन लवंगा आणि तीन वेलची घ्यायच्या आहेत. आता लक्षात घ्या, वेलची असेल किंवा अख्ख्या लवंगा असतील तर ह्या लक्ष्मीला खूप प्रिय आहेत आणि म्हणून हा उपाय आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. तर तुम्ही त्या लवंगा हातामध्ये घ्यायच्या आहेत, वेलची हातामध्ये घ्यायची आहे आणि लक्ष्मी मातेचा कमलात्मक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर तुम्ही हा कमलात्मक मंत्र सोळा वेळा म्हणू शकता किंवा एकशे आठ वेळासुद्धा म्हणू शकता. नंतर तुम्ही तुमच्या ज्या काही इच्छा आहेत किंवा तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या महाराजांना सांगा, गुरु श्री गुरु दत्तांना सांगा आणि हे उजव्या हातातील तुम्हाला त्या तांदळावर ठेवायचं आहे आणि त्या कापराच्या वड्या देखील प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे कापूर असेल, वेलची असेल किंवा लवंग असेल ते सगळं प्रज्वलित करा. त्याच्यानंतर प्रज्वलित केल्यानंतर तीन वेळा तुमच्या देवघरावरून उतरवा आणि नंतर तुमच्या घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये ते ते जे मातीचं भांडं आहे किंवा त्याच्यावर तांदूळ आपण त्याच्यामध्ये तांदूळ घातलेले आहेत हे सगळं फिरवून आणा. म्हणजे यामुळं तुमच्या घरात जी काही नकारात्मकता असेल, जी काही वाईट शक्ती असेल तर ती सर्वपणे निघून जाईल. फक्त तुम्हाला टॉयलेट बाथरूम सोडून सर्व ठिकाणी हे भांडं तुम्हाला मातीचं भांडं फिरवायचं आहे. तसंच तुम्ही प्रवेशद्वाराच्या बाहेर गेल्यानंतर तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरूनही तीन वेळा तुम्हाला ते उतरायचं, ओवाळायचं आहे किंवा उतरायचं आहे. तसंच तुमच्या तुळशीच्या रोपावरून देखील तुम्हाला तीन वेळा उतरायचं आहे. आता बघा, याच्यामुळे काय होईल तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होईल. म्हणजेच काय, तुम्ही ज्या प्रमाणात काम करणार आहात, जे कष्ट करणार आहात त्या बदल्यात तुम्हाला तुमची आर्थिक समस्या सुटेल, लक्ष्मी तुमच्या घरी येईल, लक्ष्मी अखंड वास करेल, तुमच्या घरातील लोक जे आहेत ते मन मिळून एकमेकांशी राहतील, मुलं हट्टीपणा करत असतील तर त्यांचा हट्टीपणा देखील कमी होईल. हा तुम्ही नक्की उपाय करून बघा. आता दुसरा एक उपाय आहे तो म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला संध्याकाळी तुमच्या घरातून एक वस्तू घराबाहेर फेकायची आहे. म्हणजेच काय तर आपल्या घरामध्ये भरपूर नकारात्मक शक्ती असते. आपण जुन्या अडगळीच्या ठेवलेल्या वस्तूमध्ये असतील किंवा आपण बाहेरून येतो तेव्हा आपल्या आपल्या पा आपल्या तेव्हासुद्धा आपण काही नकारात्मक ऊर्जा बाहेरून आत आणत असतो आणि ही नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी तुम्ही एक उपाय करू शकता. तर तुम्हाला संध्याकाळी थोडासा भात करायचा आहे. तो भात तुम्ही अळणी बनवायचा आहे. तो भात केल्यानंतर त्याच्यावर थोडंसं दही घाला, त्याच्यावर थोडेसे काळे तीळ घ्या आणि असा भात तुम्ही तुमच्या संपूर्ण घरात फिरवू शकता. तुमच्या प्रवेशद्वारावरून देखील तुम्ही तीन वेळा उतरू शकता आणि हा भात तुम्हाला तुमच्या घराच्या जवळच कुठंतरी जिथं कुणाचा पाय लागणार नाही तिथं अशा ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. म्हणजे यामुळं देखील तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता निघून जाईल. तुमच्या घरात मग घरामध्ये लक्ष्मी येईल, तुमच्या उत्पन्नाचे अनेक स्रोत तयार होतील, तुमच्या घरातील लक्ष्मी अखंड वास करेल, तुमच्या सगळ्या घरातील वातावरण हे आनंदमय आणि सुखकर बनेल. आणि जेव्हा आपल्या घरातील वातावरण हे आनंदी आणि सुखी बनतं तेव्हा लक्ष्मी आपोआप आपल्या घरामध्ये वास करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.